Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
रोहित दादा, तुम आगे बढ़ो! रोहित दादा, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं! रोहित दादा, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं! अरे रोहित दादा, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं! रोहित दादा, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं! रोहित दादा, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं! अरे आता कसं
आज काय प्रकारचा बॅनरबाजी करण्यात आली, कशा प्रकारचा?
आज दुपारी मीडियाशी बोलताना सोलापूर मध्यचे विद्यमान आमदार प्रणितीताई शिंदे यांनी हा प्रश्न मीडियाला विचारला की रोहित पवार कोण? तर मी त्यांना सांगू इच्छिते की रोहित पवार हे मुळात तर राजेंद्र पवार यांचे चिरंजीव, विद्यमान कर्जत जामखेडचे ते आमदार आहेत. पण फक्त आमदार नसून त्यांच्यासोबत त्यांनी बरीच पदं घेतलेली आहेत, जे म्हणजे की गव्हर्नर काउन्सिल ऑफ रयत शिक्षण संस्था साताऱ्याचे आहेत ते, गव्हर्नर काउन्सिल ऑफ ॲग्रोटेक आहेत ते बारामतीचे. त्यानंतर त्यांनी बरेच पदं घेतलेली आहेत. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सध्या नवीन अध्यक्ष झालेत ते. त्यामुळे पहिल्यांदा आमदार जरी झाले तरी त्यांचा अनुभव खूप मोठा आहे आणि शेवटी पवारांचे वारस असल्यामुळे राजकारण हे त्यांच्या रक्तातच आहे. त्यामुळे ते नवनिर्वाचित आहेत वगैरे असं कुणाला म्हणजे राष्ट्रवादीकडच्या नंतर वाटत नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे नेहमीच रोहितदादांच्या पाठीशी असते.
आता आंदोलन करण्याचा उद्देश काय होता तुमचा?
आंदोलन नाही म्हणू शकत याला. आम्ही फक्त रोहित जे प्रश्न प्रणित त्यांनी विचारलेला आहे त्या प्रश्नाचं फक्त उत्तर त्यांना देण्याचा प्रयत्न केला.
हा जो काय मुद्दा आहे तो लोकसभा, सोलापूर लोकसभेवरून चालला आहे. काय राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये त्यामुळे कुठेतरी आता पदवाटपावर किंवा जागा वाटपावर ह्याच्यामध्ये संघर्ष निर्माण होतो असं वाटतं?
याबद्दल तर मी काहीच वक्तव्य नाही करू शकत, कारण हा शेवटी वरचा मुद्दा आहे, हा पक्षश्रेष्ठींचा मुद्दा आहे. त्यामुळे स्थानिक राजकीय कार्यकर्ते ह्याच्यावर कुणीच वक्तव्य नाही करू शकत.
स्थानिक राज्यकर्त्यांकडूनच या बाबतीत मोठे मोठे वक्तव्य करण्यात आलेले आहे.
ते बरोबर आहे. एक कार्यकर्ता म्हणून प्रत्येकाची आशा असते की माझ्या पक्षाला पण तिकीट मिळायला हवं आणि त्यासाठी रोहितदादा जे बोलले त्याला आम्ही समर्थन देत आहोत.
म्हणजे राष्ट्रवादीला वाटतं का सोलापूर?
अगदी नक्कीच नक्कीच. राष्ट्रवादी असेल किंवा कुणीही असेल तरी प्रत्येकाला असं वाटणार की आपला पक्ष पुढे जायला हवा आणि त्या पद्धतीनेच प्रत्येकालाच ती अपेक्षा असणार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.